आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठीच. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. लंडन विद्यापीठ हे इंग्लंडच्या लंडन शहरातील एक केंद्र सरकारद्वारा चालवलेले सार्वजनिक संशोधन विद्यापीठ आहे. अकरा फेब्रुवारी अठराशे छत्तीस मध्ये शाही अधिकारपत्राने या विद्यापीठाची स्थापना झाली. अकरा फेब्रुवारी हा राष्ट्रीय स्थापना दिन आहे, जो जपानी लोकांसाठी राष्ट्राच्या स्थापनेची आठवण करून देण्यासाठी आणि राष्ट्राबद्दलचे त्यांचे प्रेम वाढवण्यासाठी महत्त्वाचा आहे. पाहूयात इतिहासातील काही महत्त्वाच्या घटना. सेल्युलर जेल हे पोर्ट ब्लेअर शहराच्या ईशान्य कोपऱ्यात असलेले राष्ट्रीय स्मारक आहे. भारताचे माजी पंतप्रधान श्री मोरारजी देसाई यांनी अकरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी सेल्युलर जेलला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. दक्षिण आफ्रिकेतील वर्णभेद संपवण्याच्या चळवळीचे नेते नेल्सन मंडेला यांची सत्तावीस वर्षानंतर अकरा फेब्रुवारी एकोणीसशे नव्वद रोजी तुरुंगातून सुटका झाली. आता पाहूया जन्मदिवस आणि पुण्यतिथी दिवस. अमेरिकन संशोधक आणि उद्योजक थॉमस अल्वा एडिसन याचा जन्म अकरा फेब्रुवारी अठराशे सत्तेचाळीस रोजी मिलान, ओहायो येथे झाला. गौरी देशपांडे यांचा जन्म अकरा फेब्रुवारी एकोणीसशे बेचाळीस रोजी झाला. या मराठीतील लेखिका होत्या. कथा, कादंबरी, ललित लेख, भाषांतर, कविता, संशोधन यासारखे बहुतांशी सगळे साहित्य प्रकार देशपांडे यांनी हाताळले. फखरुद्दीन अली अहमद हे भारताचे पाचवे राष्ट्रपती होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून इसवी सन एकोणीसशे सदुसष्ट आणि इसवी सन एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसभा निवडणुकांमध्ये आसाम राज्यातील बारपेटा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. फेब्रुवारी अकरा इसवी सन एकोणीसशे सत्याहत्तर रोजी दिल्लीत त्यांचं निधन झालं. अर्थतज्ज्ञ, समाजशास्त्री, इतिहासकार, पत्रकार, राजकीय नेते आणि जनसंघाचे एक संस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचं अकरा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट रोजी निधन झालं.